रात्रीचे दहा वाजत आलेत, मी जास्त उशीर नाही करणार, परंतु मी नमस्कार ॲडव्होकेट वृषाली इंगळे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवती महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस या नात्याने आज मी आपल्या प्रभागामध्ये आपल्या असणाऱ्या श्रीमती अनुराधा सचिन खेडकरताई, शिवानीताई संजय पाटील, हेमंतदादा मारुती कांदेकर, शिवतेज दादा इंद्राणी खराडे या सर्वांच्या वतीने अजितदादाची एक लाडकी बहीण, आणि तुम्ही सुद्धा लाडकी बहीण आहातच, परंतु अजितदादाची एक लाडकी बहीण मी सर्वांना आव्हान करते की येणाऱ्या पंधरा तारखेला आपण सर्वांनी या चारही उमेदवारांना निवडून आणून त्यांना त्यांच्या विकास तुमच्या भागामध्ये विकास करण्याची संधी द्यावी ही मी कळकळीची विनंती करेन. परंतु आता कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये म्हणलं जातं कोल्हापूर कसं, पण माझ्या कोल्हापूरकरांना माहिती आहे की कोल्हापूर कसं, कधी, कुठं काय करू शकतो हे तुम्ही सर्वांनी मात्र पंधरा तारखेला आमच्या महायुतीला निवडून आणून तुम्ही सर्वांनी दाखवून द्या आणि आम्हा सर्वांना आमच्या उमेदवारांना विजयी करून त्यांना विकासाची संधी द्या. ताईला आज सकाळपासून आम्ही सभा करतोय, खरंच या प्रभागाचे विशेष कौतुक. सकाळपासून आम्ही सभा करत असताना मला जास्त पुरुषांची संख्या जास्त दिसत होती, पण या प्रभागाकडे मला असा आनंद झाला की एक महिला मेळावा भरलाय की काय, आणि अजितदादाच्या लाडक्या बहिणी एवढ्या रात्री म्हणजे आपल्याला लोकशाहीने जसा मतदानाचा अधिकार दिलाय तसा आपल्या येणाऱ्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे नव्हे तर आपल्या सध्या असणाऱ्या जिल्ह्यामध्ये आपण स्त्रिया म्हणून आज उंबऱ्याच्या पलीकडे बाहेर येतो. तुम्ही सर्वजण म्हणजे जसं घराचा बालेकिल्ला एक स्त्री असती तसाच आज आज या लोकशाहीचा जर बालेकिल्ला असाल तर तुम्ही आहात. घरची लक्ष्मी ठरवते की आपलं घर कसं चालवावं, तशी आज महाराष्ट्राची बहीण ठरवणार आहे की आज सरकार आणि आज असणारी महानगरपालिकेमध्ये कोणाची सत्ता चालावी. आज माझ्या समोर उभा आहे शिवंकर, तुम्ही उभा राहा, उभा राहा, प्रत्येकाला चेहरा दिसला पाहिजे, हा चेहरा लक्षात ठेवा. स्त्री शक्ती ही आपल्याला तितकी दाखवायची, पण आज मी ताईच्या वतीने तुम्हा सर्वांना आवाहन करते आणि तुम्हा सर्वांना मी शाश्वती देते की येणाऱ्या उमेदवारीनंतर त्या विजयी झाल्यावर तुम्ही कोणतंही काम सांगा, कोणत्याही वेळेला त्या तुमच्यासाठी कायम चोवीस तास अवेलेबल असतील. आता मगाशीच मी एक नाव मी आता बघितलं की सचिन दादा खेडकर, तुम्हाला विशेष सांगते, मी पंढरपूरचे आहे, परंतु जसं की साहेब म्हणले हायकोर्ट झालं, हायकोर्ट झाल्यावर मी सुद्धा होते हायकोर्टला प्रॅक्टिससाठी रुजू झाले. माझे बाबा पंधरा वर्ष झाले इथे आपल्या प्रभागामध्ये फुलेवाडी दत्तनगरमध्ये राहतात. माझे बाबा तात्या खेडकरांबद्दल इतकं बोलले की बस, मला बोलले मी जसा इथं कोल्हापुरात राहतोय तसं आपल्या प्रभागाचं काम तात्या खेडकरांपासून चाललंय, म्हणजे त्यांचा वसा आपल्याला पुढे चालवायचा आहे. मी सर्वांना आव्हान करेन की अनुराधाताईंना देखील तुम्ही विकासाची संधी द्या. हेमंत मारुती कांदेकर दादा कुठे हा त्यांचं सुद्धा हे बघा, आम्ही फक्त विकासाचा चेहरा नाही, तो आमचं काम बोलतो. तुम्हा सर्वांना प्रभागामध्ये माहिती असेल की विकास विकास दादांचं, हेमंत दादांचं काय काम आहे हे तुम्हाला सुद्धा माहिती असेल. पुढे आहेत आपले शिवतेज दादा. शिवतेज दादांना तर मी एक युवा नेतृत्व म्हणून बघेन, कारण की आपल्या प्रभागामध्ये आज आपण बघतोय की गुंडशाही, परत दारू ह्या व्यसनाला व्यसनाधीन झालेले लोक आहेत. आणि तुम्ही प्रभागामध्ये जर आपल्याला एखादी मुलगी सुरक्षित नसेल, आपल्याला एखादा युवा नेतृत्व चुकीच्या मार्गाने जाताना दिसत असेल, तर माझा हा दादा प्रत्येक प्रभागातल्या असणाऱ्या युवकांना त्याच्या वतीने जे काही चुकीचं घडत असेल ना, तर तो ताबडतोब थांबवेल. आणि मी तुम्हाला शेवटून जाताना एकच बोलेल की येणाऱ्या पंधरा तारखेची तारीख ही आपण सर्वांनी लक्षात ठेवावी. तुम्हाला तिथे चार उमेदवार निवडायचे आहेत, अ ब क ड, आणि हे चार उमेदवार निवडल्याशिवाय तुमचं वोटिंग पूर्ण होत नाही. आपण सगळे शिकलेलो आहोत, एक जागरूक जागरूक नागरिक आहोत. जर तुम्हाला ते अजूनही समजलं नसेल तर तुमच्या प्रभागामध्ये आमच्या महायुती आमच्या महायुतीच्या टीमकडून खूप सारी लोक आहेत, जिथे तुम्हाला समजलं नसेल की वोटिंग कसं करायचं आहे, तर तुम्ही अजून देखील आम्हाला संपर्क करू शकता, आम्हाला विचारू शकता. आम्ही तुम्हाला व्यवस्थित कसं करावं, काय रूल आहे हे आवर्जून सांगेल. आणि येणाऱ्या पंधरा तारखेला प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती, जय राष्ट्रवादी, जय बीजेपी, जय शिवसेना. धन्यवाद.
धन्यवाद. मी ही सभा इथे संपली असं मी जाहीर करतो.